हिवाळ्यात सर्वत्र आढळणारी रानभाजी म्हणजे ओला हरभरा. आणि बाजारात अशी हिरवीगार, मऊ लुसलुशीत आणि कोवळी पाने असलेली ही रानभाजी दिसली की तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहत नाही. सीझनेबल मिळणाऱ्या अशा रानभाज्यांचा आहारात भरपूर प्रमाणात समावेश केलाच पाहिजे. ही भाजी करण्याचे विविध प्रकार आहेत, पण आज आपण अगदी सहज सोपी आणि अगदी चटपटीत अशी रेसिपी आपण पाहणार आहोत. बऱ्याच गृहिणी ही भाजी निवडून कशी घ्यायची अशा संभ्रमात असतात. अगदीच सोपं आहे. या भाजीत जर निब्बर व जाड काड्या असतील तर ते आपण तोडून बाजूला काढूयात. या पद्धतीने आपण या काड्या निवडून बाजूला काढूयात आणि कोवळी पाने बाजूला काढून घेऊयात. अशा प्रकारे ही कोवळी पाने तुम्ही जर ताटात पसरून उन्हामध्ये कडक वाळवून घेतलात आणि ते डब्यामध्ये भरून ठेवलात तर वर्षभरात तुम्हाला केव्हाही ही भाजी तुरीची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ घालून करता येते. आता याप्रमाणे ही सर्व भाजी मी निवडून स्वच्छ करून घेतलेली आहे आणि बारीक चिरून घेतलेली आहे. चवीला थोडीशी आंबूस असणारी ही भाजी भाकरीबरोबर खूपच छान लागते. इथे मी एक मूठभर हरभरा डाळ एक अर्धा तास भिजवून घेतलेली आहे. त्याचबरोबर एक मूठभर कच्चे शेंगदाणेसुद्धा छान भिजवून घेतलेले आहे. आता कढईमध्ये आपण 3 ते 4 चमचे तेल घालून गरम करून घेऊयात. त्यामध्ये मोहरी व जिरे तडतडल्यानंतर भरपूर असं ठेचलेला लसूण मी घातलेला आहे आणि छान परतवून घेतलेला आहे. इथे मी हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर याचं वाटण करून घेतलेलं आहे, ते सुद्धा मी यामध्ये घातलेली आहे. वरून आपण भिजलेले हरभरा डाळ, भिजलेले शेंगदाणे हे सुद्धा त्याच तडक्यामध्ये आपण घालूयात आणि छान परतवून घेऊयात. छान परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण हळद घालूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे सर्व घटक व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला हा ओला हरभरा त्यामध्ये मिक्स करून परत छान व्यवस्थित परतवून घेऊयात. आता ही भाजी छान परतवून घेतल्यावर त्याच्यामध्ये आपण वरून चवीनुसार मीठ घालूया. एक चमचा आपण त्याच्यामध्ये धने जिरे पावडर देखील मिक्स करूयात आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर अगदी वर झाकण ठेवून आपण 3 ते 4 मिनिटांसाठी वाफवून घेऊया. पाणी घालण्याची अजिबात गरज नाही, वाफेवरच ही भाजी अगदी मस्त अशी शिजते. पहा, अगदी मऊ आणि छान अशी ही भाजी तयार झालेली आहे. ही भाजी नुसती तोंडी जरी खाल्लात तर ताटातली भाजी कधी संपली हे कळणार सुद्धा नाही, इतकी चविष्ट ही भाजी आहे. अगदी हिवाळ्यातील सुपर रानमेवा आहे असं म्हटलं तरी चालेल. रेसिपी आवडल्यास कमेंट करून सांगा. अशाच सीझननुसार मिळणाऱ्या भाज्यांची नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.